रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून स्टोरीटेल सविनय सादर करीत आहे Ratnakar Matkari लिखित एकांकिका
नाटक देखो नाटक देखो हमारा छोटा नाटक देखो, नाटक देखो नाटक देखो हमारा छोटा नाटक देखो.
पानवाले
नाटक देखो, नाटक देखो,
रिक्षा वाले
अरे चिंटू के मम्मी
नाटक देखो, नाटक देखो नाटक देखो नाटक देखो हमारा छोटा नाटक देखो, नाटक देखो नाटक देखो हमारा छोटा नाटक देखो.
मच्छीवाली मावशी
Street Play. रंगमंचाचा पडदा वर जातो. दोन तरुण, अन्या आणि मन्या, एक तरुणी नीना, चार खुर्च्या, एक ढोलकी, एक पेटी, तिच्यात काही कपडे आणि वस्तू दिसतात. अन्या थोडासा वैतागलेला आहे आणि त्या वैतागलेल्या सुरातच तो मन्याला म्हणतो,
च्यायला, हा दिन्या आज येतोय की नाही कोण जाणे.
अरे येतो म्हणालाय ना, मग आल्याशिवाय नाही राहायचा. उशिराने येईल पण येईल.
उशिराचं नाही रे काही एवढं. नाही, आपल्यापैकी कितीसे लोक घड्याळ ही संस्था मानतात.
हम्म
आपल्या मीटिंग्स तरी अशा कितीशा वेळेवर सुरू होतात.
ते नाही लाजानं, माणसं कमी आणि काम जास्त असं आहे म्हणून हे आटपून ते आटपून आपल्याला मीटिंगला पोहोचावं लागतं. त्यातनं फुल टाइम वर्कर म्हणजे खिसे कायम हवेशीर. अरे उशीर झाला तरी टॅक्सी परवडत नाही रे. रेल्वे पासावर सगळा भरवसा. अरे वेळेवर कसं पोहोचणार?
पण मन्या, आपल्या बेवक्तशीरपणाशी दिन्याचा संबंधच काय? तो काय आपल्यासारखा फुल टाइम वर्कर नाहीये.
<laughs> आणि हो हा, तो काम करतो ते फक्त आपल्या दोस्ती खातर.
हम्म, विशेष करून तुझ्या दोस्ती खातर.
ढोलकीचा नट जरा टाईट झालाय.
तेल देऊ
<coughs> असं नाही,
Don't be silly Anya. काय
का? खोटं आहे का? तू पेच केलंस की असेल तिथनं धावत येतो तो. बाकी आपल्या आयडिओलॉजीशी त्याला काही देणं घेणं नाही.
देणं घेणं नाही नाही कसं अन्या? नाही म्हणजे प्रत्येक संघर्षाच्या वेळी त्यांना आपल्या स्ट्रीट प्ले मध्ये काम केलंय, पण कधी कधी डेलिगेशन मध्ये सुद्धा आपल्या बरोबर आलाय की तो.
आला नाहीये, आपण त्याला बरोबर नेलाय. त्याच्या पर्सनॅलिटीची छाप पडते ना म्हणून. बाकी वैचारिक आर्ग्युमेंटची वेळ आली की झालीच त्याची बोंब.
हे जरा त्याच्यासमोर बोलून दाखव म्हणजे झालं.
ए ए म्हणे बोले ना मी त्याला काय.
Sample complete. Ready to continue?